लोकवर्गणीतून श्रमदानातून बालमटाकळी येथील ग्रामस्थांनी उभा केला पावसाने वाहून गेलेला पूल. स्वखर्चातून पूल बांधून येथील ग्रामस्थांनी प्रशासनाला दिली शालजोडीतून चपराक. बालमटाकळी येथील ग्रामस्थांनी सरकारचा केला सामूहिक निषेध. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळीसह परिसरात नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीच्या पावसाने बालमटाकळी गावालगतचा किमान 4 ते 5 गावांना जोडणारा ओढ्यावरील पूल वाहून गेल्याने येथील ग्रामस्थांनी कुठल्याही सरकारी मदतीची अपेक्षा न करता लोकवर्गणीतून अंदाजे 1.5 ते 2 लाख रुपये जमा करून गावच्या सरपंचापासून ते सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी हातात फावडे, टिकाव आदी साहित्य घेऊन मिळेल ते काम करून जेसीबीच्या साहाय्याने, ट्रॅक्टरच्या साहाय्याने मोठ्या कष्टाने हा ओढ्यावरील पूल बांधून स्वतःच्या गावासह इतर गावाची तसेच परिसरातील शेतकऱ्यांची आणि शाळकरी विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय दूर करून अहिल्यानगर जिल्ह्यात एक वेगळा आदर्श निर्माण करून शालजोड्यातून शासनाला चपराक दिली आहे. दरवर्षी पावसाळ्यात या रस्त्यावर असणाऱ्या पुलावरून पाणी वाहते. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना शेतमाल बाजारपेठेत नेणे, मजुरांची ये जा करणे, विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयात जाणे तसेच महिलांना दैनंदिन कामे पार पाडणे यात मोठे संकट उभे राहत होते. अनेकदा या रस्त्यावर वाहता पाण्यामुळे अपघात घडण्याची भीतीसुद्धा होती. या गावातील बहुसंख्य लोक शेतकरी असल्याने या भागात कापूस, तूर, मूग, उडीद, कांदा, मोसंबी, पपई अशी पिके घेतली जात असून गावातील बहुसंख्य शेतकरी, शालेय विद्यार्थी तसेच वाड्या वस्तीवरील लोक या रस्त्यावर राहत असल्याने पावसाळ्यात ओढ्याला पाणी आल्यावर अचानक केव्हाही गावचा संपर्क तुटत होता. त्यामुळे या रस्त्यावर पावसाळ्याचे 4 महिने वाहतूक करणे जिकिरीचे होत होते. त्यामुळे पुराच्या पाण्याने पूल वाहून गेल्याने वस्तीवरील लोकांचा तसेच 4 ते 5 गावांचा संपर्क तुटला होता. शासनाच्या मदतीने वाट न बघता गावातील तरुणांनी लोकवर्गणी आणि श्रमदानातून पूल उभा केला. तरुण एकत्र आले तर कुठलेही काम सहज पूर्ण करू शकतात हे यातून सिद्ध झाले. त्यामुळे येथील तरुणाईचे कार्य खरोखर कौतुकास्पद आहे. प्रतिनिधी इसाक शेख, शेवगाव.
कांबे रस्ता आहे. इथं धनगुडे वस्ती, बामदळे वस्ती, शिंदे वस्ती, भरपूर लोक शाळेत जाणारे येणारे. पूल फार होऊन गेला होता, पण लोकांनी खर्चाने हा पूल दुरुस्त केला आणि असं सरकार यात काही रुपयाचा संबंध नाही.
बालमटाकळी येथील फुटलेला पूल हरिजनवाडा आणि 3 वस्तीचा पूल असलेला हे एक 10-15 वर्षापासून जो पूल फुटलेला आहे, तरी शासनाने याच्याकडे ध्यान न दिलेले. आम्ही लोकांनी पैसे गोळा करून आमची आई घातलेली आहे इथं, तरी शासनाने याच्याकडे ध्यान दिलेलं नाही आहे. आणि आणखीन आमच्या शेतकऱ्याचे पंचनामे तर राहिलेलेच आहे. सारं बाजूला जाऊन इथं हजारो हजारो लोक इथं गोळा झालेले आहे. तुम्हाला सांगतो, आम्ही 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 आमच्या शेतकऱ्याच्या वतीनं सरकारचा जाहीर निषेध करतो. आमचा लवकरात लवकर पूल हो असे मी सर्व गावकऱ्याच्या वतीनं विनंती करतो.
हे इथं सगळा पूल फुटला होता, तर ते शाळेतल्या पोराला जाता येत नव्हतं, म्हणून पोरांनी वर्गणी करून ते पूल नीट केला. तर ते मध्ये इकडं दगडं पडले, तिकडं दगडं पडले, हे लोकांना जाता येईन का? आणि शासनाने ही रोड दक्षता लवकर घ्या आणि करा. सध्या पोरांनी केलं जमाजमी, थोडंफार केलं ते, पण आता शासनाने इकडे लक्ष द्यायला पाहिजे.
इथं पुलाची भरपूर गरज आहे.
हा इथं म्हणजे पुलाची भरपूर गरज आहे.
बालम टाकळीवरून कांबी ला गायकवाड, जळगाव आणि मालेगाव या गावांना जोडणारा हा जो पूल आहे हा 8 दिवसापूर्वी झालेल्या जोरदार पर्जन्यवृष्टीमुळे वाहून गेला होता आणि अतिशय अडचणीचा असणारा हा पूल या ठिकाणी लोकांनी लोकसहभाग, लोकवर्गणी करून त्याचप्रमाणे श्रमदान करून हा उत्तम प्रकारे हा बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु यामध्ये ज्या ज्यावेळी समजा प्रशासनाचा काही मदत घेण्याची वेळ आली त्या त्यावेळी प्रशासनाने मदत करण्याऐवजी आडमुठी भूमिका घेतल्याचं दिसून येतं. त्यामुळं भविष्यात तरी जी गावं या ठिकाणी श्रमदान करतात किंवा या ठिकाणी प्रशासनाला मदत करतात त्यांना मदत करणं हे प्रशासनाचं आद्य कर्तव्य आहे. निदान यापुढं तरी त्यांनी लोकांना मदत केली पाहिजे, जेणेकरून लोक लोकसहभागाकडे वळतील आणि प्रशासनाचाही भार कमी होईल. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.